कोणी कितीही शिकलं तरी आपले विचारच जपता आले नाही तर त्या शिक्षणाचा काय उपयोग? रोहित पवार. काल 26 गाव झाली, आज बाकीची दौरा आहे. लोकांनी ठरवलं आहे की तुतारी वाजवणारा माणूसच निवडून द्यायचा. अजित पवारांवर आता बोलायला काही राहिलेलं नाही. शरद पवार यांनी काय केलं या प्रश्नावरूनच अजित पवारांना काय बोलावं ते कळत नाही. माझ्या वडिलांनी चालू केलेल्या व्यवसायात अडचणी आल्यामुळे मला पुढे शिक्षण घेता आलं नाही. माझे दोन्ही भाऊ जय आणि पार्थ दोन्ही परदेशात शिकले याचा मला सार्थ अभिमान आहे. कोणी कितीही शिकलं तरी विचारच आपल्याला जपता आले नाही तर त्या शिक्षणाचा काय उपयोग? भाजपला 195च्या आसपास जागा मिळतील. आज सर्वे कंपन्यांची बोलल्यानंतर 195 जागा येतील असं त्यांनी सांगितलंय. इंडिया आघाडीला 230 ते 250च्या आसपास जागा मिळतील. भाजपसोबत केलेले मित्रपक्ष आलेले आहेत. ज्यांना 2019ला शहाण्यासारखं वागवलं नव्हतं ते मित्रपक्ष तिथं राहतील असं वाटत नाही. 4 जूननंतर देशातील राजकारणात शरद पवारांचा फार मोठा वाटा असेल. खूप मोठे निर्णय शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली घेतले जातील. 2024ला भाजप हद्दपार होईल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल. शेतकरी अडचणीत नव्हता, त्यांच्या पिकाला योग्य भाव मिळत होता. सगळ्यात जास्त MIDC Sharad Pawar यांच्या काळात आले. विद्यार्थ्यांना रोजगार मिळत होते. देशात महाराष्ट्र एक नंबरने होता. महाराष्ट्रात अस्थिरता कोणी आणली तर ती मोदी आणि devendrafadnavis यांनी. राज्यात मराठा, ओबीसी आणि हिंदू मुस्लिम असा वाद भाजपने निर्माण केला. गेल्या 10 वर्षात भाजपने संपूर्ण महाराष्ट्राचं वाटोळ केलं असल्याचं राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांनी सांगितले.
मतदारांना काय पाहिजे हे बाजूला सोडून शिक्षणावर आणि इतर गोष्टींवर आरोप केले जातात.
अजितदादांकडे आता बोलायला काय राहिलं? आता अजितदादा जर आज भाजपच्या नादी लागून असा प्रश्न करत असेल, पवार साहेबांनी काय केलं, या प्रश्नावरूनच कुठेतरी आता कळायला लागलंय की अजितदादा आता कुठेतरी त्यांना कळलंय की त्यांचा उमेदवार निवडून येणार नाही, म्हणून त्यांना काय बोलायचं हे कदाचित कळत नसावं. लोकांना मी किती शिकलोय, कुठं शिकलोय याचं काय घेणं देणं आहे. ठीक आहे, मी बारामतीत शिकलो, त्यानंतर मी काही काळ वालचंद नगरला गेलो, परत मी बारामतीत आलो, नंतर मुंबईला गेलो. मी ग्रॅज्युएट आहे, मला डबल ग्रॅज्युएट व्हायचं होतं पण ते होता आलं नाही. का? कारण का माझ्या वडिलांनी एक व्यवसाय चालू केला, त्यात अडचणी आल्या होत्या. मग मी निर्णय घेतला की माझं हित न जोपासता माझे वडील जर अडचणीत असेल तर वडिलांबरोबर उभं राहणं ही आपली परंपरा आहे, म्हणून मी वडिलांबरोबर तिथे राहिलो. मग मी पुढे शिकू शकलो नाही, मला भारताच्या बाहेर सुद्धा शिकण्याची इच्छा होती, ते करता आलं नाही. पण माझे दोन भाऊ जय आणि पार्थ हे भारताच्या बाहेर शिकले, त्याचा एक आनंद माझ्यासारख्याला आहे, त्यांना ते करू शकले, मला ते जमलं नाही. त्याच्याचबरोबर माझे वडील स्वतः डबल ग्रॅज्युएट आहे, उच्च शिक्षित आहेत. आणि हे जे काही विषय चाललाय की कोण किती शिकलं, कितीही शिकलं असलं तरी जर विचारच आपल्याला जपता आले नाही तर त्या शिक्षणाचा आपण काय करताय. मी कमी शिकलो असलो तरी मी विचार जपत आहे आणि विचाराला मी विचाराची साथ आणि लोकांची साथ सोडली नाही, एवढी शिकवण तरी माझ्या आजी आजोबांनी आई वडिलांनी मला दिली आणि तीच जपण्याची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे.
म्हणता की साधारणतः ते 230च्या पुढे, 200 किंवा 230च्या पुढे जाणार. नेमकं यातलं मधलं काय तुम्ही कसं बघताय?
अंदाज असा आहे की भाजपला 195च्या आसपास जागा मिळतील. हे काय मी भविष्यवाणी करतो असं नाही. काही भाजपला प्रो नाही तर भाजप प्रेरित असणाऱ्या मी पत्रकारांशी बोललो, काही सर्वे कंपन्या ज्या आहेत त्यांच्याशी बोललो आणि 5 सर्वे कंपन्यांशी बोलल्यानंतर त्याचं जे ॲव्हरेज आहे ते ॲव्हरेज 195 भाजपच्या स्वबळावर आलेलं आहे आणि त्याच्यात मग 50-60 हे त्यांचे मित्र पक्ष असतील. त्यानंतर इंडिया आघाडीला 230 ते 250च्या आसपास जागा मिळतील. आता जे मित्र पक्ष भाजप बरोबर गेलेले आहेत त्यांना 2019ला शाण्यासारखं वागवलं नव्हतं, त्यामुळे ते मित्र पक्ष तिथे राहतील हे वाटत नाही. आणि महाविकास आघाडीचं समीकरण जसं आदरणीय पवार साहेबांनी केलं तसंच 4 जून नंतर पवार साहेबांचा या देशातल्या राजकारणामध्ये खूप मोठा वाटा असेल, खूप मोठे निर्णय आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेतले जातील आणि विश्वास आहे की येत्या काळामध्ये 2024 नंतर भाजप हद्दपार झाली असेल आणि इंडिया आघाडीची सत्ता ही देशामध्ये आलेली आपण सर्व.
Bureau report, SBN Marathi, Baramati.